नमस्कार. सात वर्षानंतर रमा स्वतःच्या लेकीला भेटण्यासाठी मुकादमांच्या घरी आलेली असते. तेव्हा अक्षयची मुलगी समोरच हॉलमध्ये खेळत असते. रमा जेव्हा तिला बघते तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं. त्यावेळेला रमा स्वतःशीच म्हणत असते, हे सर्व तुमच्यामुळे झालंय. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीत म्हणून हे सर्व झालं. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला असता तर कदाचित आज सात वर्षानंतर मला इथे यावं लागलं नसतं, आपला संसार सुखाचा झाला असता. अक्षय, या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही कायमच माझ्यापासून लांब राहिलात. तुम्ही एकदाही विचार केला नाहीत की तुमची रमा तुम्हाला कधीच फसवू शकत नाही, पण तुम्ही मात्र स्वतःचाच विचार केलात. तुम्हाला तुमचा इगोच आड आणायचा होता तर मी तरी काय करणार. तेवढ्या तिकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षय हॉलमध्ये आलेला असतो आणि अक्षयची नजर रमावरती पडते. रमा हॉलमध्ये येते आणि चक्क तिच्या मुलीला कडकडून मिठी मारते. ती मुलगी जेव्हा तिच्या आईला बघते तेव्हा मात्र ती लगेच हाक मारते, आई. तेव्हा रमाच्या डोळ्यात पाणी येतं. अक्षय जोरात त्या मुलीला बाजूला करतो आणि रमाला ढकलून देतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला हात लावायची? मुळात तू इथे कशाला आली? जा बघू इथना, मला तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, पुरे झालं अक्षय, प्रत्येक वेळेला तुमच्याच मनासारखं होईल असं नाही. अक्षय, तुम्ही चुकीचं वागताय. खरं तर मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. प्लीज जरा विचार करा, तुम्ही किती चुकीचं वागलात ते. मला खरंच ही गोष्ट अजिबात पटलेली नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, तू आत्ताच्या आता इथून निघून जा, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कधीच तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, रमा जा इथून. तेव्हा लगेच अक्षयची मुलगी बोलते, बाबा बाबा तुम्ही आईला का पाठवताय? बाबा प्लीज तुम्ही आईला पाठवू नका ना. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, एक मिनिट, ही तुझी आई नाही, कुणालाही आई म्हणायचं नाही बाळा. तेव्हा लगेच रमा बोलते, बस झाला, बस झालं. मी तिची आई असताना सुद्धा तुम्ही तिला सांगताय की मी तिची आई नाही म्हणून. अहो जरा तरी विचार करा. मुळात तुम्ही हे कसं काय वागता तेच मला कळत नाही. अक्षय, ती माझी मुलगी आहे आणि माझ्या मुलीला तुम्ही असं माझ्यापासून लांब नाही करू शकत.
तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग येतो आणि अक्षय बोलतो, रमा जा इथून. तेवढ्यात तिथे सीमा येते आणि सीमा रमाला बघून खूपच खुश होते. सीमा रमा अशी हाक मारत तिच्या जवळ जाते आणि रमाला मिठी मारत बोलते, बाळा कुठे होतीस तू? अगं किती वर्ष तुझी वाट बघितली आणि तू आज आलीस. तेव्हा लगेच रमा बोलते, मग काय करू आई, मी इथं येऊन तरी काय करणार? तुमचा मुलगा माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, विश्वास? मुळात त्याचा कोणावरतीच विश्वास राहिला नाही. अक्षय असं का वागतोय तेच मला कळत नाही. अक्षयचं वागणं खूपच चुकीचं आहे असं मला वाटायला लागलंय. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत नाही, कितीही काही झालं, मी यांना कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा हे समजून घेणार आहेत का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय समजून घ्यायचं तूच सांग, समजून तरी काय घ्यायचं मी तुला? अगं स्वतःच्या मनाला विचार, तू मला फसवलंस, मी नाही तुला फसवलं. तेव्हा लगेच रमा बोलते, मी तुम्हाला फसवलं? मी तुम्हाला काय फसवलं तुम्ही सांगाल का? नाही सांगाच तुम्ही, मला सुद्धा ऐकायचं आहे मी तुम्हाला काय फसवलंय ते. आणि तुम्ही जोपर्यंत मला सांगत नाही ना तोपर्यंत मी शांत नाही बसणार. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, अहो खरं तर त्या इरावतीमुळे मला आपल्या बाळाला सोडून जावं लागलं. त्या इरावतीने ही सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती केली होती. खरं सांगायचं तर ती इरावती म्हणजे घराला लागलेली कीड आहे. अहो तिनेच मला तुमच्यापासून लांब केलं हो, नका ना असा विचार करू. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बस, एक नंबरची खोटारडी आहेस. त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो ना, मी खोटारडी आहे तर नका माझा विचार करू, आहे मी खोटारडी, बस तुम्हाला तर हेच पाहिजे होतं ना. तेव्हा लगेच सीमा बोलते, हो अक्षय, जे काही रमा बोलते ते खरं आहे. अक्षय मला तुला कधीपासून हे सांगायचं होतं की इरावती वंशांनीच रमाला तुझ्यापासून लांब केलं. अक्षय प्लीज असं वागू नकोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई अगं तुला जर का हे सर्व माहिती होतं तर तू मला का सांगितलं नाहीस? तू जर का मला हे सर्व सांगितलं असतंस तर कदाचित आज मी एवढे वर्ष माझ्या रमापासून लांब राहिलो नसतो. तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगू का, माझा आता कोणावरतीही विश्वास राहिला नाही.
एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही माझा विचारच करत नाही आहात. तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करताय आणि या गोष्टीचा मला त्रास होतोय. प्लीज हे सर्व थांबलं पाहिजे. तेव्हा मात्र लगेच सीमा बोलते, अक्षय अरे रमाच्या बाजूने एकदा विचार कर, ती बिचारी कधीच खोटं बोलत नाही. अक्षय तू असा विचारसुद्धा आणू नकोस मनात. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर एका गोष्टीचाच विचार करायचा, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा आता इरावतीला बर्बाद करायचं आहे. तेव्हा अक्षय रमाला मिठी मारत बोलतो, रमा खरंच सॉरी, रमा खरंच मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर नाही वाद घालायचा, हा विषय इथल्या इथे संपला पाहिजे. आता आपल्याला फक्त आणि फक्त मिशन इरावतीच पूर्ण करायचं आहे, तिला कायमचं इथून हकलून द्यायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो तू जसं म्हणशील तसं मी रमा करेन, पण प्लीज तू यापुढे मला सोडून जाऊ नकोस. त्यावेळेला रमा बोलते, अक्षय मी तुम्हाला कधीच सोडून गेले नव्हते, खरं सांगायचं तर मला तुम्हाला सोडून जाण्यास भाग पाडलं होतं. प्लीज अक्षय माझ्या बाजूने विचार करा. तेव्हा मात्र अक्षय गप्प बसलेला असतो आणि अक्षय बोलतो, रमा सॉरी, परत एकदा तुझी माफी मागतो. तेव्हा रमा बोलते, आता माफी वगैरे राहू देत अक्षय, आता एकच गोष्ट, मी आता इथून निघून जाते, कारण जर का ते इरावतीने पाहिलं तर कदाचित खूपच मोठं वादळ येईल. तेव्हा अक्षय बोलतो, तुला कुठेही जायची गरज नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, नाही तिला जावं तर लागणारच, कारण ती जर का गेली नाही ना तर उगाचच नसतं संकट पाठीशी लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षय मिळून इरावतीचा खेळ खल्लास करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.